हा मी
करायली का वाटोळं करायली? हा?
काय वाटोळ केलं या?
मम्मी चांगलं करायली होती तर काय म्हणलीस? मी करते. सगळा सत्यानाश करण्यावर आहेस.
काय सत्यानाश केला या?
मग ते वाटोळं केलंच का नाही? काय करायलीस पुरण का तुला?
कसलं बी केलं तरी गिळणारच आहेच की.
तुला येतंय का कराय?
येतंय का तिकडून?
ठेवू मग काच्या.
हो ठेवते.
येईना ना जाईना माणसाली संडाशी लावशील ना.
हो.
तसलं काय बी करून.
काही बी म्हण नको पागल.
हा, तुला काय बी खाल्लं तर पचन होतंय म्हणजे दुसऱ्या माणसाचे जरा विचार करीत जा. तोंड तसलं वाकडं करू नको बघ. करू वाटलं नीट कर, नाही तर राहू दे.
टाकीन मग असं तुझ्या नरड्यात. लय बोल नको बसून बसून थाबाड घेऊन खायला तर लय व्हायची पुडी पुडी.
कानाखाली देत असतोय थोबाड घेऊन म्हणलीस की शेंबडी.
कानाखाली देत दे बरं तू नुसतं.
हा
हे करून तुला नीट बोलतोस.
नीट तर बोलतच नाहीस. राहू दे ती, तुला येत नाही, ठेवती.
कर मग तू ये ये इथंच असं हे कर पुरण वाट.
पण मम्मी नीट करायली होती ना, तुला काय करायची होती मधी मधी गरज?
पुन्हा लय म्हणताव ना बसली मोबाईल डवचीत, मम्मीला काम करू लागायचं तर आणि करायला लागले पुन्हा असे टुमणे द्यायचे.
अगं तुला धुणे भांडे करायला म- म्हणलं ग, स्वयंपाक करायला नको वक्त.
मग आता दिवस मावळता कुणा टाइमच करू रे धुणं बाई पागल.
दिवसभर खरकटे झालेले भांडे तुझा नाही असले स्वयंपाक करतीच आणि वाटोळं करतीच, चांगलं खायचं.
धुल्यात धुल्यात मागास होताच का लय घरी बघायला थोबाड घेऊन लगे.
बरं आहे बाई, मी नसतोय खात पोळी फिळी.
बरे नको खाऊ.
हं, नाही खाणार पोळी.
हा नको खाऊ, तेवढीच मी खाऊन टाकतो.
तुला बी खाऊ देत नसतोय.
का बरं? मी बनवलेली
घाण जर केलंस करपून टाकलं सगळं, करपून टाकायलीस की.
माझी मी खाईन. काय बनवली घाण करपून टाकायली काय ते.